नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला जे काही पॉईंट्स आपण टार्गेटच्या माध्यमातून सांगणार आहे ते तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. तर ही टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये देणार असतील आणि जे कोणी दोन हजार पंचवीसमध्ये राज्यसेवा आणि कंबाईनची तयारी करत असतील त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि टार्गेट फॉलो करायला सुरुवात करा. तर ज्यांना कोणाला जीके टुडेच्या पीडीएफ हवे असेल त्यांनी व्हिडिओचं डिस्क्रिप्शन चेक करू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला पीडीएफ बद्दल माहिती जी आहे ती सांगितलेली आहे. तर आतापर्यंत आपण चालू घडामोडीचे जे कोणते कोणते चॅप्टर्स जे आहेत ते टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहेत तर ते बघून घ्या. तर राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना आणि उपक्रम, त्याच्यानंतर समित्या व आयोग हे बारा चॅप्टर्स जे आहेत सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस आणि तेहतीस मधून आपण जे आहे ते पूर्ण केलेले आहेत. आणि आता तेरावा चॅप्टर आपला चालू आहे ज्याचं नाव आहे कृषी आणि पर्यावरण. ठीक आहे, कृषी व पर्यावरण हा तेरावा चॅप्टर आपला चालू आहे. तसंच परिक्रमाचा फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस या मासिकातून आपण जागतिक घडामोडी संपवलेत, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी संपवलेत, महाराष्ट्र घडामोडी संपवलेले आहेत आणि विज्ञान तंत्रज्ञान घडामोडी संपवलेले आहेत. आणि पाचवा चॅप्टर आपला चालू आहे पुरस्कार आणि पुस्तके फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस मधला. तसंच जेके टुडे मधून तुम्हाला दररोज पंचवीस ते तीस एमसीक्यू जे आहेत ते वाचायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत, ठीक आहे, किंवा पाठ करायचे आहेत. तर हे आपलं डेलीच्या डेली टार्गेट जे आहे ते चालू आहे. तर अशा प्रकारे आपण टार्गेट जे आहे ते ऑलरेडी एक ऑगस्ट पासून आपलं टार्गेट जे आहे ते चालू झालेलं होतं. आज जवळपास तेवीस सप्टेंबर उजडतोय तरी आपण अजून सहा महिन्याचे करंट अफेअर्समध्येच आपण आहोत. कारण का तर याला टाइमचं लिमिटेशन आहे. आपल्याला आपण दिवस दिवसभर करंट अफेअर्स हा विषय घेऊ शकणार नाही, कारण इतर सुद्धा विषयाची आपल्याला तयारी जी आहे ती करायची असते. तर इथून पुढे आता फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि लवकरात लवकर वाचायला सुरुवात करा, कारण वेळ कंबाईनच्या परीक्षेसाठी अत्यंत कमी आहे. दररोज एक तास जरी पकडला तर नव्वद दिवसानंतर जरी परीक्षा झाली तरी नव्वद दिवसच तुम्हाला हातामध्ये मिळतील. नंतर वाचायचं, त्याचे रिव्हिजन करायचे, बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळे टार्गेट सिरीज नक्कीच तुम्ही फॉलो करा, तुम्हाला शंभर टक्क्याचा फायदा जो आहे ते होणार आहे. तर आपला टार्गेटचा कालावधी आहे एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. काय संपवायचं आहे? जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसचा चालू घडामोडी. यासाठी सोर्सेस आपण वापरतो सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं आणि जेके टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या. दररोज कमीत कमी एक तास करंट अफेअर्ससाठी तुम्हाला प्रिपरेशनसाठी वेळ द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त दीड ते दोन तास तुम्ही याचा प्रिपरेशनला तुम्ही वेळ देऊ शकता. ठीक आहे, पण रोज डेलीच्या डेली करा तर आणि तरच हा सिलेबस जो आहे तो तुमचा कव्हरअप होणार आहे. तर आता काय संपवायचं आहे बघा, तर सिम्प्लिफाईडचा अंक तेहतीसवा घ्या, त्याच्यामध्ये कृषी आणि पर्यावरणमध्ये जे काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट मोठे आर्टिकल्स आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत आणि वाचायचेच आहेत आज, कसल्याही परिस्थितीमध्ये वाचून काढा. तर याच्यामध्ये बघा, दोन पक्षी अभयारण्यांना रामसर दर्जा, कोरल ब्लिचिंग इव्हेंट, भारताने दोन पॉईंट तेहतीस दशलक्ष हेक्टर वृक्षांचे आच्छादन गमावले, बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रकल्प, नाबार्डचे हवामान धोरण दोन हजार तीस, वारसा स्थळांची तात्पुरती यादी, जी आय भौगोलिक संकेत दर्जा प्राप्त उत्पादने आणि चर्चेतील ज्वालामुखी. तर हे जे महत्त्वाचे मोठे पॉईंट्स आहेत आर्टिकल्समध्ये कव्हरअप केलेले सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मध्ये, तर हे व्यवस्थित एकदा वाचून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं जुलै महिन्याचं, जुलै दोन हजार चोवीसचं. त्याच्यामध्ये पुरस्कार आणि पुस्तकेमध्ये हे हे जे इम्पॉर्टंट आर्टिकल्स आहेत हे तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. एक म्हणजे रस्किन बॉन्ड यांचं साहित्य अकादमी फेलोशिप प्रदान, जॉनी एरपेनबेक यांच्या कैरोजला आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक दोन हजार चोवीस, श्रीनिवास कुलकर्णी यांना खगोलशास्त्रीसाठीचा शॉ पुरस्कार, धनंजय नाईक धनंजय कुमार सिंग यांना मरणोत्तर डॅग हॅमर्सकाल्ड पदक, कान्स चित्रपट महोत्सवात भारतीयांचा ठसा, मेजर राधिका सेन यांना U N military gender advocate पुरस्कार, आरोग्य संवर्धनासाठी नेल्सन मंडेला पुरस्कार, संयुक्त राष्ट्रांचा डब्ल्यू एस आय एस दोन हजार चोवीस चॅम्पियन पुरस्कार, देविदास सौदागर यांच्या उसवणला साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार चोवीस आणि भारत सासने यांच्या समशेर आणि भूतबंगला कादंबरीला बाल साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस. तर हे जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत हे तुम्हाला पुरस्कार आणि पुस्तके परिक्रमाचं मासिक जुलै दोन हजार चोवीस मध्ये पाहायला मिळतील. तर मासिक घेऊन हे सगळे सांगितलेले पॉईंट्स शांत डोक्याने वाचून काढा. कमीत कमी एक ते दीड तास तुमचं रिडिंग स्पीड कितपत आहे त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. तर दीड तास जरी तुम्ही व्यवस्थित एका याची प्रिपरेशन एका जागेवरती बसला तरी सुद्धा या गोष्टी तुमच्या वाचून होतील. ठीक आहे. त्याच्यानंतर जे के टुडेचं पी डी एफ जे आहे मराठीमध्ये अवेलेबल आहे. त्याच्यामधून जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या पी डी एफमधील दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. ठीक आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये पंचवीस तीस प्रश्न रोज वाचा, लक्षात ठेवा, पाठ करा, म्हणजे परीक्षेमध्ये प्रश्न आला रे आला की आपल्याला विदिन सेकंदामध्ये त्याचा आन्सर जे आहे ते मिळायला पाहिजे. सोबत सिम्प्लिफाईड आणि परिक्रमा तरी तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. हे तीन सोर्सेस जरी तुम्ही वाचले, जे के टुडे, परिक्रमा आणि सिम्प्लिफाईड, तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीमध्ये चांगला तुमचा स्कोर हा होणार आहे. ज्यांना कुणाला याचे पीडीएफ हवे असेल त्यांना लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही या पीडीएफ जे आहे ते घेऊ शकता. तर अशा प्रकारचे टार्गेट आहे. तर टार्गेट सर्वांनी नक्कीच फॉलो करा, कारण दीड वर्षाचं current affairs क्लिअर करा परीक्षेला करून जायचं आहे. त्याच्यामुळे सिलेबस फार मोठा आहे, त्याच्यामुळे आतापासून जर केलं तर आणि तरच या गोष्टी होणार आहेत. म्हणून टार्गेट सिरीज तुमच्यासाठी ठेवलेली आहे, कारण या विषयाकडे थोडंसं कमी दुर्लक्ष होतं. नंतर मार्केटमधून एखादी इयरबुक आपण घेऊन येतो, पण त्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर आउट होणार नाहीत. त्याच्यामुळे टार्गेट सिरीज सर्वांनी फॉलो करा. फॉलो करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.